बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक आचार्य चतुरसेन लिखित कादंबरी गोली. मराठी अनुवाद सौ अस्मिता कुलकर्णी. प्रकरण बावीसावे. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी शेजारच्या हवेलीत बरीच हालचाल दिसली. खूपशे शिपाई, अधिकारी, खानसामा आणि नोकरांची धावपळ सुरू होती. हवेलीवर युनियन झेंडा फडकत होता. एजंट गव्हर्नर साहेब बहादूर आल्याची खबर माळ्याने मला दिली. ह्या इंग्रज अधिकाऱ्याची संपूर्ण रियासतीत ख्याती पसरलेली होती. झाडून सगळ्या राजा महाराजांचं तो नशीब घडवणार होता. जणू त्यांचा तो विधाताच होता जसा काही. अतिशय कडक होता. माझ्याहून कुंवर आणि रियासतीत जो पवित्रा घेतला होता तसंच माझ्याशी संबंध ठेवल्यावरून त्यानं महाराजांची चांगलीच खरडपट्टी काढली होती. तेव्हापासूनच मला कळून चुकलं होतं की हा माझा कट्टर विरोधक आहे. खूप वेळ मी यावर विचार करत होते आणि अखेरला गुपचूपपणे त्याची भेट घ्यायची असं मनाशी पक्कं ठरवलं. जेवून खाऊन दोन वाजता डॉक्टर नायडू आणि खवास रंगरंगेली करण्यासाठी हवेलीच्या मागच्या भागात जात असत हे मला कळलं होतं. आजही ते गेले होते. ते गेल्यानंतर मी आता झोपणार आहे, कसलाही व्यत्यय आणू नकोस आणि तू जा आता आराम करण्यासाठी, असं म्हणून नर्सला पाठवून दिलं मी. थोडा वेळ थांबून मी कपडे बदलले. पाण्याच्या बाटल्या कपड्यात लपवल्या आणि दबक्या पावलाने खाली आले. सुदैवानं कर्नल रॉबर्टच्या खोलीचा दरवाजा बंद होता. मला कुणीही पाहिलं नाही. मग झप झप पावलं उचलीत मी एजीजींच्या बंगल्यावर पोचले. वर्दी मिळता साहेबांनी मला ताबडतोब आत बोलावलं. माझी ओळख सांगितल्यावर म्हणाले, हो हो मी ओळखतो आपल्याला, बोला काय अडचण आहे? अतिशय प्रेमानं आणि मोठ्या आदरानं त्यांनी माझं स्वागत केलं. अगदी लक्षपूर्वक माझं बोलणं त्याने ऐकलं. मला जेवढं माहीत होतं ते सगळं मी त्यांना सांगितलं. साहेबांची आपुलकी बघून माझ्या असहाय्य अवस्थेवर मला रडूच कोसळलं. साहेबांनी माझं सांत्वन केलं आणि म्हणाले, तुम्ही मुळीच काळजी करू नका, योग्य ती सगळी व्यवस्था मी करतो. आपला केस सुद्धा वाकडा होणार नाही. मात्र आताच हे रहस्य आपण इतर कुणांशीही न बोलता गुप्तता ठेवा.
मी तिकडून परत आले तेव्हाही हवेलीत शांतता होती. मी चुपचाप माझ्या खोलीत जातच होते की कोणीतरी चंपाकली राणी म्हणून हाक मारली. पाहते तो काय, वासुदेव महाराज हसत होते आणि अडखळत अडखळत काहीतरी सांगू इच्छित होते. पण मी एकदम अधीर होऊन त्यांच्याकडे धावत सुटले आणि त्यांच्या छातीशी बिलगून धाय धाय रडू लागले. वासुदेव महाराजांना हे अगदीच अतर्क्य आणि अनाकलनीय होतं. घाबरून ते म्हणाले, काय झालं? झालं तरी काय? मी तर तार मिळताच. मी तोंडावर बोट ठेवून हळूच म्हणाले, मी तुम्हाला तार पाठवून बोलावून घेतले याची वाच्यता मुळीच कुणापाशी करू नका. फारच भीषण आणि भयानक आहे इथं सगळं. तुम्ही माझ्या खोलीत या. असं म्हणून वासुदेव महाराजांना मी माझ्या खोलीत घेऊन गेले आणि दरवाजा बंद करून सगळं काही त्यांना सांगितलं. आत्ताच इजीजींना भेटून आले हेही सांगितलं. माझं सगळं ऐकल्यावर ते संतापाने पेटून उठले आणि म्हणाले, त्या पाताळ यंत्री हैवानाला तर मी आज कच्चाच खाऊन टाकणार आहे आणि ती रांड. वासुदेव महाराजांना शांत करत मी म्हणाले, नाही नाही, सगळं काम खूप काळजीपूर्वक आणि गुपचूप करावं लागणार आहे. या षडयंत्रात फक्त खवास आणि डॉक्टर नायडूच नाहीत तर अन्नदाता देखील सामील आहेत. मामल्याचं गंभीर स्वरूप लक्षात घेऊन ते देखील गंभीर झाले. ते म्हणाले, खुद्द अन्नदाता यात सामील असले म्हणून काय झालं? मी मात्र तुझ्याच बरोबर असणार आहे चंपाकली राणी, लक्षात ठेव. तुझा केस देखील कोणी वाकडा करू शकणार नाही. वासुदेव महाराजांना समजावून दिलं की ते अगदी सहजच इकडे आलेत असं त्यांनी इतरांना सांगावं. त्यांना देखील माझं हे सांगणं पटलं. आम्ही असंही ठरवलं की प्रत्यक्षात वासुदेव महाराज माझ्यासारखंच त्या दोघांबरोबर मिळून मिसळून वागतील. एका तासातच डॉक्टर नायडूला गाशा गुंडाळावा लागला. असं समजलं की ए सी जी साहेब बहादूर यांच्या खास आज्ञेवरून ती कुठल्या तरी खास केसवर नियुक्तीवर जात आहे. तिच्याबरोबर एक नर्स पण जाणार होती, पण दुर्दैवानं आणि अजाणतेपणानं नेमकी ती हरामखोर नर्सच त्यांनी माझ्या दिमतीला ठेवली. मला देखील त्या गुन्हेगाराला माझ्या ताब्यात ठेवायचंच होतं. डॉक्टर नायडू निघून गेल्यानंतर साधारण एक तासाने कर्नल रॉबर्ट अस्वस्थ अवस्थेत माझ्या कक्षेत आले. अतिशय बारकाईनं त्यांनी माझी तपासणी केली आणि एकही शब्द न बोलता मुकाट्याने ते निघून गेले. अतिशय सावधपूर्वक मी या सगळ्या गोष्टी बघत होते. निघताना डॉक्टर नायडू जेव्हा माझ्या खोलीत आली तेव्हा अशक्त आणि दुःखानं होरपळलेली असूनही मला अचानक हसू फुटलं. माझं ते हसणं तिच्यापासून लपून राहिलं नाही. भयभीत नजरेनं तिनं एकदा माझ्याकडं पाहिलं. आज पहिल्यांदाच मला तिच्या डोळ्यात भीती दाटून आलेली दिसली. कदाचित तिला शंका आली होती की मला या कटकारस्थानाचा सुगावा लागला आहे म्हणून.
पण विचार करायला तिला अवसर तरी कुठे होता म्हणा. काहीतरी थातुरमातुर बोलून ती निघून गेली. डॉक्टर रॉबर्ट अस्वस्थ झालेले बघून आधी तर मी घाबरलेच होते, पण नंतर मला कळलं की एजीजींनी त्यांना देखील धोक्याची सूचना दिली होती. त्या नर्सबरोबर कर्नल रॉबर्टने खूप हुज्जत घातली. बरीच बोलाचाली झाली असंही मी नंतर ऐकलं. माझ्या हेही लक्षात यायला वेळ लागला नाही की ही नर्स वयानं लहान आणि कमी बुद्धीची आहे. म्हणूनच तिच्याकडून सगळं उगाळून घेण्याची संधी मिळावी म्हणून मी वाट बघू लागले. खवासचा चेहरा बघण्यासारखा झाला होता. आणि का नाही होणार, त्याच्या सगळ्या करणीवर पाणी पडलं होतं. पण मुळातच तो धूर्त असल्यामुळे त्याच्या चेहऱ्यावर याची कसलीही खूण नव्हती. कदाचित मी घेतलेल्या पवित्र्याची त्याला मुळीच खबर लागली नसणार. डॉक्टर नायडू निघून गेल्याची रुखरुख होतीच. शिवाय वासुदेव महाराजांच्या इकडे येण्यामुळे त्याच्या तळपायाची आग मस्तकात गेली असणार. पण वासुदेव महाराज मात्र त्याच्याशी खेळीमेळीने व हसत हसत बोलायचे. अधूनमधून त्याच्याबरोबर चेष्टा मस्करी देखील चालायची. खवासचं मन अजूनही ठिकाणावर नव्हतं आणि तसंही त्याचं वासुदेव महाराजांबरोबर काही मित्रत्वाचं नातं नव्हतं. तरी चेहऱ्यावर मनातली चलबिचल न आणण्याची विलक्षण हातोटी त्याच्याजवळ होती. त्यामुळं तोही त्यांना साथ देऊ लागला. दोघेही जुने भिडू आपापले डाव खेळण्यात दंग होते. एके रात्री कुठल्या तरी एका चोरानं जेव्हा खवासला चांगलाच ठोक दिला तेव्हा या खेळातली रंगत आणखीनच वाढली. चांगलाच गडबड गोंधळ उडाला. पण ठोक देणारा चोर काही हाताला लागला नाही. चोरानं घुंगडीत खवासला गुंडाळलं होतं आणि लाथा बुक्क्यांनी यथेच्छ धुलाई केली होती. सुजलेलं तोंड आणि डोळे घेऊन खवास जेव्हा तिथून बाहेर आला तेव्हा मला माझं हसू काही दाबता आलं नाही. आपला सोटा कुरवाळत वासुदेव महाराज तोत्रे आवाजात म्हणत होते, बेटा निर्भयराम, खवासची काळजी घेत जा. तो तर आपला जुना पुराणा मित्र आहे. खवास आणि मी आम्ही दोघेही समजून चुकलो होतो की वासुदेव महाराजांचीच करणी आहे. तिसऱ्या प्रहरी वासुदेव महाराज माझ्याजवळ बसले होते तेव्हा मी त्यांना विचारलं, हे काय केलं बाबाजी? खवासला खलासच करून टाकलं तुम्ही? तेव्हा हसून ते म्हणाले, खतम कुठे केलंय? आज फक्त ती खो खो खोपडी थोडीशी हलवली आहे एवढंच. आता जोपर्यंत हा अबूतून गाशा गुंडाळणार नाही तोपर्यंत त्याची सेवा ह्या निर्भयरामलाच करावी लागेल. क काय काय म्हणणं आहे तुझं बेटा निर्भयराम?
हसून हसून माझी पुरेवाट झाली आणि कालपर्यंत मी कोणत्या गर्तेत सापडले होते याचाही मला जणू विसरच पडला. या घटनेच्या तिसऱ्या दिवशी पोलिसांचा ताफा तिथे पोहोचला. त्यांचे मोठे साहेब देखील आले होते. नोकर चाकर लहान मोठे सगळेच भीतीने थरथरत होते. ज्यांना सत्य माहीत नव्हतं ते वेगवेगळी अटकळ बांधत होते. पोलिसांनी सर्वात आधी त्या नर्सला जाळ्यात अडकवलं. पाच दहा मिनिटातच तिनं सगळं कटकारस्थान उघड केलं. विषाची पुडी पण तिच्याजवळ सापडली. त्यानंतर माझी जबानी घेण्यात आली. अथपासून इतिपर्यंत साऱ्या घटना मी तपशीलवार सांगितल्या. जेव्हा मी जबानी देत होते तेव्हा अकस्मात खवासने माझ्यावर रिव्हॉल्व्हरमधून गोळी झाडली. त्या क्षणी वासुदेव महाराजांनी गर्जना करत चित्त्यासारखी त्याच्यावर झेप घेतली. खवासचा नेम चुकला आणि गोळी माझ्या कानाला लागून भिंतीत जाऊन घुसली. त्यावेळी मला दिसलं की खवासच्या अंगात जणू काही राक्षसाचं बळ आलं आहे. अगदी सहजपणे त्यानं वासुदेव महाराजांना उचलून लांब फेकून दिलं आणि लागला की दणदण गोळ्या झाडायला. एक गोळी वासुदेव महाराजांच्या जांघेत घुसली. पोलीस शिपाई खवासवर तुटून पडले. त्याच्याकडचं रिव्हॉल्वर हिसकावून घेतलं आणि त्याला हातकड्या घातल्या. निमिषार्धात ही घटना घडली. वासुदेव महाराज रक्तानं थबथबले होते खरे, पण त्यांना काही त्याची फिकीर नव्हती. अडकळत अडकळत खवासवर टोमणे मारत होते, तर खवास त्यांना घाण घाण शिव्यांची लाखोली वाहत होते. मरता मरता मी खवासच्या गोळीबारातून सुटले होते याचा वासुदेव महाराजांना खूप आनंद झाला होता. लगेचच त्यांना प्राथमिक उपचारासाठी दवाखान्यात नेलं. खवासने त्याच्यावरचा प्रत्येक आरोप साफ फेटाळून लावला. पोलिसांनी त्याच्या खोलीची आणि त्याच्या कपड्यांची तपासणी केली. माझ्या सांगण्यावरून हवेलीच्या मागच्या भागातल्या खोलीची देखील त्यांनी तपासणी केली. तिथे त्यांना अनेक संशयास्पद वस्तू सापडल्या. त्यात सर्वात महत्त्वाचं होतं एक अर्धवट लिहिलेलं पत्र. जेव्हा पोलिसांना त्याला पकडला, बहुतेक त्याच वेळी तो महाराजांना हे पत्र लिहित होता. ते पत्र अर्धवट होतं आणि त्याच्यावर त्याची स्वाक्षरी जरी नव्हती तरी ते त्याच्याच हस्ताक्षरातलं होतं. त्यामुळे माझ्या हत्येची योजना आणि महाराजांच्या त्या हत्येशी असलेला संबंध यावर पुरेसा प्रकाश पडला होता. खवासनी त्या नर्सला कैद करून पोलीस त्यांना घेऊन गेले. कर्नल रॉबर्टनी मला नंतर सांगितलं की पाणी भरलेल्या ज्या बाटल्या मी एजीजीकडे दिल्या होत्या त्या तपासून घेण्यासाठी मुंबईला पाठवण्यात आल्या होत्या आणि त्या पाण्यात झर मिसळलेलं आढळून आल्यामुळेच एजीजींनी पोलिसांना बोलावलं होतं. त्यांनी मला खूप म्हणजे खूपच धीर दिला आणि म्हणाले, डॉक्टर नायडूला देखील नक्कीच कैद होणार बरं का.
तितकी नामांकित डॉक्टर असून देखील तिनं हे असलं दुष्कृत्य केलं याचं त्यांना फारच वाईट वाटलं होतं. त्यांनी मला हेही सांगितलं की माझ्या प्रसूतीसाठी मुंबईहून एक लेडी डॉक्टर आणि दोन नर्सेसना बोलवून घेण्याची व्यवस्था एजीजींनी केलेली आहे. इंग्रजांची ही मानसिकता मला खरंच विचार करायला लावणारी होती. डॉक्टर रॉबर्ट आता यावेळी खरोखरच माझ्या पिताजींसारखाच मला मदत करत होते. केवळ एजीजी साहेब बहादूरच नाही तर त्यांची मेम साहेब देखील दोनदा येऊन मला धीर देऊन गेली. हा त्यांनी माझ्यावर केला अनुग्रह नव्हता, तर ते त्यांचं कर्तव्य पालन त्यांनी केलं होतं. मला माहीत होतं की हेच साहेब कुंवराणीच्या मामल्यात माझ्या कट्टर विरोधात होते. रंगमहालातून मला बाहेर काढण्यासाठी त्यांनी जंग जंग पछाडलं होतं, पण आज तेच अशा प्रकारे माझ्या प्राणांचं रक्षण करीत होते. खरं सांगायचं तर त्यांनीच मला नवीन आयुष्य दान केलं होतं, मला पुनर्जन्म दिला होता. मनातून मी त्यांची फार फार ऋणी होते. जेव्हा जेव्हा घडलेल्या सगळ्या घटनांकडे माझं लक्ष जायचं तेव्हा तेव्हा माझे डोळे पाण्याने भरून यायचे. मला वासुदेव महाराजांची फारच काळजी वाटू लागली. माझे प्राण वाचवण्यासाठी त्यांनी बिनदिक्कत आपला जीव धोक्यात घातला होता. अकारणच आपल्या प्रेमानं हा वृद्ध ब्राह्मण मला न्हाऊ घालत होता. त्यांना भेटावं आणि त्यांची विचारपूस करावी म्हणून मी खूप कासावीस झाले होते. पण कर्नल रॉबर्टने मला सांगितले की त्यांच्या जांघेतून गोळी काढलेली आहे आणि त्यांची प्रकृती देखील सुधारत आहे. त्यांच्या जीवाला कसलाही धोका नाही. माझी सुखरूप प्रसूती झाली. अजूनही ताप येत होता आणि अशक्तपणाही होता, पण माझं बाळ मात्र छान होतं, अगदी चांद का तुकडा. यावेळी मुंबईहून आलेली लेडी डॉक्टर गुजराती होती. नुकतीच अमेरिकेतून मोठी पदवी घेऊन आली होती. वयानं लहानच होती, अविवाहित होती. अमेरिकन समाज आणि तिथल्या शिष्टाचाराचा पुरेपूर प्रभाव तिच्यावर पडला होता. माझ्यापेक्षाही देखणी होती. खरं तर माझं तारुण्य सौंदर्य आता उतरणीला लागलं होतं. तिची ती देखणी मूर्ती मी बघत राहायची. माझी दुःखद कहाणी ऐकून तिला माझ्याबद्दल सहानुभूती तर वाटायचीच, पण त्याहीपेक्षा आपुलकी जास्त वाटायची. बऱ्याचदा तिला मी संध्याकाळी चहा प्यायला बोलवायची. दोन्ही नर्सेस अँग्लो इंडियन होत्या आणि खूप चांगल्या होत्या. त्यातली एक मोठ्या वयाची आणि थोराड होती. तुटकं फुटकं हिंदी बोलायची, मस्त नकला करायची आणि असे काही चुटके ऐकवायची की हसून हसून पोट दुखायचं.
दुसरी वयानं जरा लहान होती, पण आपल्या कामात एकदम तरबेज होती. तिचा सेवाभाव मनाला स्पर्शून जायचा. अतिशय श्रद्धेनं आणि प्रेमानं ती माझी सेवा करायची. आता माझ्याभोवती प्रेम, मैत्री आणि आनंदाचं वातावरण होतं. थोराड नर्सला राजे रजवाडे, खवास, सवती यांच्यातला भांडण तंटा आणि हेव्या दाव्याच्या गोष्टी ऐकण्याचा नाद होता. जेव्हा तिला कळलं की मी काही राणी महाराणी नसून एक गोली आहे आणि माझ्या आयुष्यात घडलेले चित्रविचित्र प्रसंग जसे तिला कळू लागले, तस तसं ती मला एखादं खेळणं समजून खोदून खोदून माझ्या आयुष्याबद्दल विचारू लागली. ती डॉक्टर, त्या नर्सेस आणि इतर सगळी व्यवस्था ए जी जी साहेब बहादूर यांनीच केली होती. अजूनही माझ्या शेजारच्याच हवेलीत ते राहत होते. दोन वेळा सपत्नीक ते मला भेटायला आले होते. बऱ्याचदा फळं आणि फुलं मला भेट म्हणून पाठवत राहायचे. बहुधा माझ्याबद्दल त्यांच्या मनात माया निर्माण झाली होती. या सर्व कारणामुळेच डॉक्टर, नर्सेस व इतर लोक माझी मनापासून सेवा शुश्रूषा करू लागले होते. वासुदेव महाराज स्वतः माझ्यासाठी पथ्यकर असं भोजन बनवून मला समोर बसून जेवायला लावायचे. माझं जेवण होईपर्यंत काहीतरी मजेशीर गप्पा मारायचे आणि मला हसवत ठेवायचे. बघता बघता दिवस सरले आणि माझं बाळ आता एक महिन्याचं झालं. माझी प्रकृती देखील बरीच सुधारली होती, पण अशक्तपणा अजून असल्यामुळं कर्नल रॉबर्टनी ठरवलं की अजून दोन महिने तरी मी तिथेच राहायला हवं. मला तरी त्यात काही वावगं वाटलं नाही. रम्य वातावरण, सुखद आणि स्वास्थ्यकारक हवा, सोबत असला आनंदी परिवार, मला तरी अजून वेगळं काय हवं होतं. तो माळी देखील आता जवळचा झाला होता. सकाळ संध्याकाळ ताजी ताजी फुलं, हार, गजरे, वेण्या काय काय आणायचा. तासन तास मी त्याच्याशी गप्पा मारायची. तो निघाला की मी त्याला काही ना काही द्यायचीच. त्याची नात सून कधी कधी यायची आणि माझ्या तळव्यांना तेलानं मालिश करायची. पंचवीस वर्षांची छान दिसणारी, मोठे मोठे डोळे, चांदीची जड जड आभूषण अंगावर घातलेली, खूप लाजाळू होती. सुरुवातीला ती मला सरकार म्हणायची, बाकीचे पण असेच म्हणायचे. फक्त वासुदेव महाराज तेवढे मला चंपाकली राणी म्हणायचे आणि डॉक्टर रॉबर्ट माय चाइल्ड म्हणायचे. नव्या डॉक्टर पण मला सरकारच म्हणायच्या. पण मी जेव्हा माझी सगळी जीवन कहाणी त्यांना सांगितली तेव्हा त्यांनी माझं नव्यानं बारसं केलं. किसूंचा शुद्ध उच्चार करत त्या मला श्रीमती कृष्ण म्हणू लागल्या. मुलांच्या वडिलांचं नाव जे आत्तापर्यंत किसून दरोगा लिहिलं जायचं त्याऐवजी आता या डॉक्टरांच्या सांगण्यावरून श्रीयुत कृष्णसिंग असं लिहिलं गेलं. माझ्यासमोर नसलेल्या किसूंच्या या नव्या नामकरणावर श्रीयुत कृष्णसिंहवर तर मी नव्यानं प्रेम करू लागले. खेरीज श्रीमती कृष्ण या नावामुळे मला माझा गौरवच होतोय अशीही अनुभूती मला येऊ लागली. त्या माळ्याच्या नातसुनेला मला जिजी म्हणायला मी शिकवलं. फार कष्टानं त्या भोळीच्या तोंडून माझ्यासारख्या राजराणीसाठी जिजी शब्द निघाला. मग तर ती माझ्यावर जाम खुश झाली, फिदा झाली. हे असलं सगळं आनंदी वातावरण सोडून मी कशाला त्या रियासतीत परत जाईन? विशेष करून जोपर्यंत मी इथे राहत आहे तोपर्यंत माझा मुलगा माझ्याजवळच राहील. तिकडे गेल्या गेल्या त्याला माझ्यापासून हिसकावून घेतील या विचारांना देखील मला इथंच राहणं आवडत होतं. विलायतेहून महाराज परत आलेत याचीही खबर माझ्यापर्यंत आली होती. परंतु ना त्यांनी मला कसलं पत्र लिहिलं, ना बोलावणं पाठवलं, ना कोणता संदेश. त्यांची ही उपेक्षा मला फार भीषण वाटत होती. विशेषतः मला जेव्हा आठवायचं की माझी हत्या घडवून आणण्यासाठी त्यांनीच तर त्या खवासला नेमलं होतं. माझे राजवैभवाचे दिवस खरंच संपुष्टात आलेत का? महाराजांच्या मनातून मी कायमची उतरले का? काय माहीत, रियासतीत मी परत गेल्यावर माझी हत्या करण्याचा डाव पुन्हा तर नाही ना मांडला जाणार. या सगळ्या घटनेनंतर मी माझं प्रत्येक पाऊल अतिशय जपून टाकत होते. आता तर सगळ्यात जास्त किसूंचं माझ्याजवळ नसणं मला जाणवत होतं. मला मनापासून वाटत होतं की किसूंना इकडे यावं, मग मी उभ्या आयुष्यात त्या रियासतीकडे फिरकणार देखील नाही. पण ना मला किसूंची कसली खबर मिळाली, ना केसरची, ना माझ्या मुलांची. या सगळ्यांमुळे कित्येकदा मी कासावीस होऊन जायची. त्याचवेळी कर्नल रॉबर्टने मला सांगितलं की त्यांना रियासतीतून बोलावणं आलंय आणि मलाही त्यांच्यासोबत घेऊन यायला सांगितलंय. त्याचबरोबर मला त्याने आपल्या मनातलं सांगितलं, बेटी, तू आता तिकडे जाऊ नकोस. एकतर अजूनही तुझी प्रकृती पूर्णपणे बरी नाही आहे. दुसरं म्हणजे तिकडचं वातावरण कसं आहे, महाराजांच्या मनात काय आहे हे सगळं मी आधी तिकडे जाऊन बघतो. तिसरी गोष्ट म्हणजे इथे तुला सगळ्या प्रकारच्या सुखसोयी आहेत, सगळा आराम आहे, म्हणून तू इथेच अजून तीन महिने राहा. मी ईजीजी साहेबांबरोबर बोलून याची व्यवस्था करतो. मलाही त्यांचं सांगणं पटलं. मी म्हणाले, आपण माझ्या पिता समान आहात. माझ्या भल्यासाठी आपल्याला जे योग्य वाटेल ते आपण करावं. आपण देखील इथे राहिलात तर फार बरं होईल.
पण हे शक्य नसल्यास कर्नल रॉबर्टनी सांगितलं. शेवटी असं ठरलं की जोपर्यंत मी इथे राहणार आहे ती डॉक्टर आणि त्या दोन्ही नर्सेस माझ्याबरोबर इथेच राहतील. भले त्यांचा सगळा खर्च मला वैयक्तिकरित्या करावा लागला तरी चालेल. वासुदेव महाराज देखील माझ्याबरोबर राहतील असंही ठरलं. डॉक्टर रॉबर्टनी याप्रमाणे सगळी व्यवस्था केली आणि जाता जाता म्हणाले, जेव्हा काही अडचण येईल तेव्हा मोठ्या साहेबांना सांग. ते निघून गेले आणि माझ्या मुलाला छातीशी धरून माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच मी अगदी मुक्तपणे आईपणाचं सुख घेऊ लागले. हे माझं पाचवं अपत्य होतं आणि मी देखील मधल्या वयाची स्त्री होते तरी देखील. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.